बऱ्याचदा हॉटेलची सोयाबीन चिली तर तुम्ही खाल्लीच असेल, परंतु अगदी हॉटेलसारखी सोयाबीन चिली आपण घरीसुद्धा बनवू शकतो आणि तेही अगदी कमी साहित्यात, कमी खर्चामध्ये आणि झटकीपट. कुठेही आपल्याला पूर्वतयारी करावी लागत नाही किंवा जास्त काही मेहनत घ्यावी लागत नाही. घरात छोटीशी पार्टी असो किंवा घरात छोटासा कार्यक्रम असो आणि असं काहीतरी बनवायचं असेल ना, तर सोयाबीन चिली हा उत्तम पर्याय आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा आणि नवीन वर्षासाठी जर तुम्ही अजून काही प्लॅन केले नसेल तर ही सोयाबीन चिली अतिशय परफेक्ट रेसिपी आहे, ज्यासाठी आपल्याला कुठलीही पूर्वतयारी किंवा जास्त मेहनत घ्यावी लागणार नाही. तर साधारणतः 4 ते 5 जणांसाठीची सोयाबीन चिली आज आपण बनवत आहोत. एक कपभर आपल्याला जे मोठेवाले सोया चंक्स असतात ना ते घ्यायचे आहे. आता हे आपल्याला शिजवून न घेता एक 5 ते 10 मिनटं असेच गरम पाण्यामध्ये ठेवायचे आहे, म्हणजे छान मऊसूत होतात. आणि शक्यतो बऱ्याचदा आपण जेव्हा ही सोयाबीन चिली घरी बनवतो ना, थंड पाण्यामध्ये भिजत ठेवतो, तर थंड पाण्यामध्ये ठेवू नका, ती व्यवस्थित भिजली जात नाही. गरम पाण्यात जर भिजली ना ती मधूनसुद्धा मस्त सॉफ्ट होती. आता एक 5 ते 10 मिनटं झालेली आहे, सोयाबीन फुलून दुप्पट झालेली आहे, पाणीही अजून थोडं गरम आहे. तर मी हे पुन्हा एकदा थंड पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली, थंड पाण्यामध्ये ठेवले आणि एक आता छान व्यवस्थित आपल्याला जोपर्यंत त्यातलं एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते अगदी पिळून पिळून काढायचं आहे. जरासुद्धा पाणी शिल्लक राहिलं नाही पाहिजे, नाहीतर आपली जी सोयाबीन चिली आहे ना जेव्हा तेलामध्ये आपण तळू ना तेव्हा तळायलाही जास्त वेळ लागेल आणि अंगावर सुद्धा पाणी उडण्याची किंवा तेल उडण्याची शक्यता असते. आता हे जे सोयाबीन आहे ना मी छान असे पिळून घेतलेले आहे, जमेल तितकं आपल्याला हे पिळून घ्यायचे आहे. आता संपूर्ण सोयाबीन माझी छान पिळून झालेली आहे. यामध्ये एक चमचाभर काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. घरातली लाल मिरची पावडर वापरली तरीही चालेल, परंतु रंग छान यावा याकरता मी एक चमचाभर काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. पाव चमचा आपल्याला इथे घालायची आहे काळी मिरीची पावडर किंवा पांढऱ्या मिरीची पावडर. थोडंसं चवीपुरतं यामध्ये मीठही घातलेलं आहे. एक चमचाभर आपल्याला लसूण आणि आल्याची पेस्ट घालायची आहे. लक्षात ठेवा, जेव्हाही आपण हे चायनीज पदार्थ बनवतो ना यामध्ये लसूण आल्याची पेस्ट आणि काळी मिरी ही घालावीच लागते, त्याशिवाय हा पदार्थ पूर्ण होत नाही. आता हे सगळे जिन्नस हाताने आपल्याला छान असे एकजीव करून घ्यायचे आहे. आता जोपर्यंत हा जो मसाला आहे ना ह्या सोया चंक्समध्ये व्यवस्थित लागला जात नाही तोपर्यंत आपल्याला हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्याच्या नंतर 5 मिनिटासाठी याला रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. 5 मिनिटं झाली की त्यामध्ये आपल्याला ही जी सोया चंक्स आहे या सोया ज्या वड्या आहे ना छान कुरकुरीत व्हावे ना याकरता मी 2 चमचे मैदा आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर म्हणजे आरारूटची पावडर घातलेली आहे. जर तुम्हाला इथे कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा वापरायचा नसेल ना तर तुम्ही इथे पोह्याची पावडर वापरली ना तरीही हे जे सोया चंक्स आहे ना मस्त हे कुरकुरीत होतात. परंतु आपल्याला एकदम परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल ही सोयाबीन चिली बनवायची आहे ना त्यामुळे हे दोन्हीही पदार्थ वापरणं गरजेचं आहे. सुरुवातीला हातानेच हे छान कोटिंग बसवून घेऊया.
आणि जर आवश्यकता लागली तरच यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी किती घातलेलं आहे इथे मी साधारणतः 1 चमचाभर एवढंच पाणी घातलेलं आहे. अगदी जास्त पातळ करायचं नाही, अगदी भज्यांप्रमाणे आपल्याला ह्याचा भिजवायचं नाही. तर फक्त जे पिठाचं कोटिंग आहे ना ह्या सोया चंक्सला व्यवस्थित बसलं पाहिजे आणि तळताना त्यामध्ये तेल गेलं नाही पाहिजे, अशा पद्धतीचं कोटिंग आपल्याला ह्या सोया चंक्सला बसवायचं आहे. तर साधारणतः 1 ते 1.5 चमचा पाणी या ठिकाणी वापरलेलं आहे. तर हे पहा मस्त असं कोटिंग बसलेलं आहे. यामुळे आपले जे सोया चंक्स आहे ना आतून हे मऊसूत राहणार आहे आणि वरतून एकदम मस्त क्रिस्पी कुरकुरीत होणार आहे आणि तळताना सुद्धा यामध्ये जास्त तेल भरणार नाही. तर यासाठी आपल्याला अशा पद्धतीचं हे कोटिंग या सोया चंक्सला लावून घ्यायचं आहे. तर हे परफेक्ट झालेलं आहे, लगेचच तळून घेऊया. आता तळण्यासाठी तेल आपल्याला एकदम कडकडीत गरम ठेवायचं आहे, गॅसही मोठा ठेवायचा आहे आणि मस्त असे कुरकुरीत जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत तळून काढायचे आहे. आणि हे जे सोया चंक्स आहे ना हे तळून तुम्ही असेचही खाल्ले ना तोंडी लावायला सुद्धा हे अतिशय भारी लागतात, इतके चटपटीत लागतात. फक्त वरतून थोडासा चाट मसाला घालायचा आणि जर आपल्याला कधी एखाद दिवशी भाजीला घरात काही नसेल तर असे हे सोया वड्या तळून तुम्ही खाऊ शकता, अतिशय भारी लागतात. आता गॅस इथे मी मोठाच ठेवलेला आहे आणि मोठ्या गॅसवरती मस्त असे आपल्याला अलटवत पलटवत मस्त असे जोपर्यंत कुरकुरीत होत नाही ना तोपर्यंत तळून काढायचे आहे. तर हे पहा मस्त असे आता हे कुरकुरीत व्हायला लागलेले आहे. गॅस आपल्याला अजिबात कुठेही कमी करायचा नाही, जर कमी गॅसवरती तळले तर हे जास्त तेलकट होतात. तर हे पहा मस्त असा रंगही आलेला आहे आणि कुरकुरीत सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. तर आता हे आपण काढून घेऊया. तर कढाईमध्ये तेल थोडं जास्त असल्यामुळे मी एकदाच हे सगळे सोया चंक्स तळून घेतलेले आहे किंवा तुम्ही थोड्या थोड्या 2 बॅचमध्ये सुद्धा हे तळून घेऊ शकता. तर हे पहा दिसतानाच इतके छान दिसत आहे ना आणि हे जर तुम्ही असेचही खाल्ले ना खूप छान टेस्टी लागतात. मुलांना जर तुम्हाला असं काही पौष्टिक द्यायचं असेल तर तुम्ही हे डब्याला सुद्धा देऊ शकता, ते सुद्धा आवडीने खातील. तर हे पहा अजिबात कुठेही तेलकट झालेले नाही आणि एकदम हे कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहे, वरतून एकदम क्रिस्पी झालेले आहे आणि आतून हे एकदम मऊसूत आहे. बऱ्याचदा काय होतं सोयाबीन चिली जेव्हा आपण घरी बनवतो ना ही खूप जास्त वातड चिवट होते, खायला सुद्धा ही एकदम जास्त चिवट लागते. परंतु ह्या पद्धतीने तुम्हाला मी जे ज्या ट्रिक सांगितलेल्या टिप्स सांगितलेल्या आहे त्या पद्धतीने केले नाही अजिबात वातड चिवट होत नाही, अगदी परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल होते, मऊसूत होते, वरतून एकदम कुरकुरीत होते. आता लगेचच आपला चायनीज तडका देऊन घेऊया. तर कढाईमध्ये मी साधारणतः एक पळीभर तेल घेतलेलं आहे, त्यात बारीक आपल्याला लसूण घातलेला आहे, हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे आणि मी चौकोनी आकारामध्ये कांदा कट करून घेतलेला आहे आणि आपली जी ढोबळी मिरची असते ती घेतलेली आहे. आता तुम्हाला यामध्ये गाजर घालायचं असेल, कोबी घालायची असेल तर तुम्ही ती सुद्धा यामध्ये घालू शकता. परंतु ही जेवढी तुम्ही साधी सिंपल बनवाल ना तेवढी ही छान लागते. जर तुम्हाला इतर कुठल्या भाज्या मिसळायच्या असेल ना त्यासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि ह्या भाज्या आपल्याला जास्त अगदी मऊ होईपर्यंत शिजवायच्या नाही, तर हलक्याशा यातला कच्चेपणाचा वास निघून जाईल एवढ्याच आपल्याला ह्या परतवायचे आहे. गॅस मी मोठाच ठेवलेला आहे, कारण चायनीज पदार्थ हे नेहमी मोठ्या गॅसवरतीच करतात. तर त्यासाठी आपल्याला चायनीज पदार्थ जेव्हा कधी बनवायचा असेल ना, तर संपूर्ण साहित्य आपल्या आजूबाजूला रेडी करून ठेवायचं, म्हणजे आपली जास्त काही धावपळही होत नाही, धांदळ होत नाही. यामध्ये मी 1 चमचाभर लसूण आल्याची पेस्ट घातली, पाव चमचा इथे काळी मिरी पावडर घातलेली आहे. आता 1 चमचा आपल्याला डार्क सोया सॉस घालायचा आहे आणि इथे मी 3 चमचे रेड चिली सॉस घालणार आहे. आता हे सगळे सॉसचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त ठेवू शकता, काहीच त्यामध्ये चेंज होत नाही. 3 चमचे मी रेड चिली सॉस घातला, 2 चमचे इथे मी टोमॅटो केचप घातलेले आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला इथे विनेगर घालायचं आहे. आता बऱ्याच जणांना प्रत्येकाकडे विनेगर असतंच असं नाही, तर त्याऐवजी काय करायचं, अर्ध्या लिंबाचा रस तुम्ही यामध्ये घालू शकता, त्यामुळे सुद्धा चव अप्रतिम येते, चवीमध्ये बदल होत नाही. त्यानंतर 1 चमचाभर आपल्याला इथे माझ्याकडे शेजवान चटणी होते ती टाकलेली आहे, ही टाकणंसुद्धा पूर्णपणे पर्यायी आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचाभर ग्रीन चिली सॉस घातलेला आहे. आता ह्यातले जे काही सॉस नसेल तर तुम्ही नाही घातले ना तरीही चालेल, पण मेन आपल्याला dark soya sauce, red chilli sauce आणि टोमॅटो केचप हे 3 पदार्थ घालणं आवश्यक आहे, कारण त्याशिवाय कुठलाच चायनीज पदार्थ पूर्ण होत नाही. आणि 1 ते 2 थेंब ना इथे मी लाल रंग घातलेला आहे. आता हा टाकणं पूर्णपणे पर्याय आहे, फक्त रेस्टॉरंटसारखा रंग यावा याकरता मी यामध्ये वापरलेला आहे. रंग छान येतो याकरता आपल्याला यामध्ये घालायचा आहे. जर तुम्हाला नसेल घालायचा तर स्किप केला तरीही चालेल. आता ही सोयाबीन चिली थोडीशी ज्यूसी, रसरशीत खूप छान लागते. तर यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे आणि 1 चमचाभर कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये मिसळून यामध्ये घातलेला आहे. तुम्हाला अगदी ड्राय हवी असेल ना, यामध्ये तुम्ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी किंवा पाणी वापरू नका, नुसतं सॉसमध्ये याला कोट करा, तशी ही सोयाबीन चिली छान लागते, कोरडीही छान लागते. परंतु अशी थोडीशी रसरशीत असेल ना, खायलासुद्धा मस्त लागते. तर आता पाणी टाकून घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती रसरशीत हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. थोडंसं मीठही घातलेलं आहे आणि मिठाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमीच ठेवायचं आहे, कारण सॉसमध्ये सुद्धा ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त किंवा नाही घातलं ना तरीही चालणार आहे. आता तळलेली सोयाबीन यामध्ये पटापट मिक्स करायची आहे. तर आपली अगदी झटकीपट तयार होणारी ही रेस्टॉरंट स्टाईल सोयाबीन चिली इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. गरमागरम सोयाबीन चिली मस्त लागते. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. अजून 31 डिसेंबरसाठी किंवा न्यू इयर पार्टीसाठी जर काही प्लॅन केला नसेल ना, तर नक्की ही रेसिपी तुमच्यासाठी आहे, नक्की ट्राय करा. सोपीही आहे, जास्त झंझट नाही, मेहनत नाही आणि कमीत कमी खर्चामध्ये सुद्धा होणारी आहे. वरतून थोडीशी कांद्याची पात घालायची आहे आणि सर्व करायची आहे. रंग तर अगदी परफेक्ट आलेला आहे, अगदी जशी रेस्टॉरंटमध्ये मिळते ना चवीला सुद्धा अगदी तशीच होते, यामध्ये काहीही बदल होत नाही. फक्त रेस्टॉरंटमध्ये जेव्हा तुम्ही ही सोयाबीन चिली खाता ना त्यामध्ये ते अजिनोमोटो वापरतात, परंतु आपण अजिनोमोटो न वापरता ही अगदी पौष्टिक, टेस्टी आणि हेल्दी अशी ही सोयाबीन चिली तयार केलेली आहे. रंगावरून तर तुम्हाला अंदाज आलाच असेल की किती छान झालेली आहे. तर मग वाट कसली बघताय, आजच प्लॅन करा आणि 31st किंवा न्यू इयरच्या पार्टीसाठी अशी सोयाबीन चिली नक्की ट्राय करा. तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना, रेसिपीला लाईक करा, तसेच तुमच्या मित्रपरिवाराबरोबर आणि नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. ही रेसिपी तर तुम्हाला आवडलीच असेल याची मला खात्रीच आहे. त्यासाठी तुम्ही लाईकही करणार आहे, परंतु छोटीशी कमेंटसुद्धा द्या, जेणेकरून मला अजूनच नवनवीन आणि अशा सोप्या रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायला प्रोत्साहन मिळणार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.